नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, असं कधी कधी होतं ना की आपलं सगळं काही चांगलं चाललेलं असतं आणि आपली जी काही परिस्थिती आहे, मग ती आर्थिक असू दे किंवा मानसिक असू दे, त्यामध्ये आपण नक्कीच प्रगती करण्याच्या दृष्टीने पावले उचलत असतो. आणि त्याचवेळी समाजातील असे काही लोक असतात की ते याच गोष्टीवरून आपला अपमान करत असतात. त्यावेळी आपण डिमोटिवेट होत असतो आणि समोरची व्यक्ती आपल्याला असं का बोलली, त्याने माझा अपमान का केला, मी काय त्यांना हलक्या दर्जाचा वाटलो काय की कोणीही येऊन माझा अपमान करेल आणि मी गप्प राहीन, तर आता मी याचा पुरेपूर बदलाच घेणार, असे वेगवेगळे वाईट आणि संताप व्यक्त होणारे विचार आपल्या मनात यायला चालू होतात. आपल्याला घाई लागलेली असते की कधी एकदा समोरच्याचा अपमान आपण करतोय आणि समोरच्याची बोलती आपण कायमची बंद करतोय. पण मित्रांनो, असं करू नका. जे लोक तुम्हाला बोलतात, तुमचा अपमान करतात, ते तुमचा अपमान यासाठी करत असतात की त्यांना तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये डिस्टर्ब करायचं असतं, तुम्हाला त्यांना डिमोटिवेट करायचं असतं. आणि आपण जर त्यांच्या मनामध्ये असलेल्या हेतूप्रमाणे वागायला लागलो ना, तर ते खुशच होतील आणि आपण मात्र आणखीन दुःखी होऊ. म्हणून अपमान करणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करायला शिका. तर मग समोरची व्यक्ती आपला अपमान करते म्हणून आपण अपमानित व्हायचं, दुःखी व्हायचं की तिच्याकडे दुर्लक्ष करून आपण आनंदी व्हायचं, हा निर्णय आता तुम्हीच घ्या. जेव्हा आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत असतो त्यावेळी काही लोक येतात आणि आपल्याला म्हणतात, अरे तुला तर एवढे वेळा आयुष्यात अपयश आलेले आहे, तू काय करणार, तू काय करू शकशील, असं म्हणून ते आपला अपमान करतात. पण त्यावेळी त्यांच्यावर चिडचिड न करता, रागराग न करता त्या क्षणापुरते त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि पुन्हा आपल्या कामाला जोमाने लागा, जेणेकरून तुम्ही एक दिवस तुमचं ध्येय गाठल्यावर त्या लोकांना तुमची प्रगती दिसेल आणि त्यांचं तोंड बंद होईल. म्हणजे त्यांना अपमानित करून, त्यांना वाईट साईड बोलून त्यांचं तोंड बंद करण्यापेक्षा एखादी गोष्ट कृतीतून करून दाखवा, म्हणजे आपोआपच ते स्वतःचं तोंड बंद करतील. अपमान करणाऱ्या लोकांना सतत असं वाटत असतं की आपण रागराग करून आपल्या ध्येयाकडे दुर्लक्ष करावं आणि सतत अपयशांचा सामना करावा आणि त्या अपमानाच्या आगीमध्ये जळतच राहावं. म्हणून शांत राहून योग्य कृतीतून त्यांना दाखवून द्या तुम्ही काय आहात ते. लक्षात ठेवा की तुमचं यशच त्यांची हार असते. कदाचित अपमान करणाऱ्या व्यक्तीलाही लाज वाटेल की मी या व्यक्तीला अपमानास्पद का बोललो असेल म्हणून. कधी कधी काय होतं, ज्यावेळी आपण एखाद्या फंक्शनमध्ये जातो त्यावेळी सर्व रिलेटिव्ज भेटत असतात आणि मग त्यामध्ये काही रिलेटिव्ज असे असतात की ते स्वतः ठरवूनच आलेले असतात की काहीतरी बोलून एखाद्या व्यक्तीचा अपमान करायचा आणि तिला कमीपणा दाखवायचा, हाच तर त्यांचा आनंद असतो. मग कधी कधी आपण सर्वजण एकत्र बसलेलो असतो ना, त्यातला एक रिलेटिव्ह आपल्याला म्हणतो, काय रे किती जाड झालायस तू. वाईट वाटून घ्यायचं नाही मित्रांनो. त्यावेळी त्याला असं उत्तर द्यायचं की माझी वाईफ चांगलं कुकिंग करते रे, मी सुखवस्तू घरात राहतो रे, म्हणून असा झालोय बघ. त्यावेळी समोरच्या व्यक्तीला वाटेल की मी याला का बोललो. मित्रांनो, यातून एक गोष्ट लक्षात घ्या, या अपमान करणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक वेळी चिडून रागात येऊन बोलण्यापेक्षा हसून उत्तर द्या, म्हणजे समोरचा विचारातच पडेल, एवढा अपमान केला तरी याला काहीच फरक पडत नाही, मग उलट तोच दुःखी होईल. फ्रेंड्स, कधी कधी असं होतं की आपले जवळचे जे लोक असतात, सर्वात जवळचे जे लोक असतात तेच आपला अपमान करतात. त्यावेळी आपल्याला खूप वाईट वाटतं. पण आता इथून पुढे तसं वाईट वाटून घेऊ नका. जी व्यक्ती आपला अपमान करते तिच्याशी गोड बोला आणि गोड बोलूनच तिला विचारा त्यांना काय प्रॉब्लेम आहे म्हणून ते आपला अपमान करत आहेत हे त्यांना विचारा. मित्रांनो, आपल्या बोलण्यामध्ये देखील असा एक टोन असला पाहिजे जेणेकरून अपमान करण्याच्या डोळ्यात देखील आपल्यासाठी पाणी आलं पाहिजे. मित्रांनो, आपलं वागणं असं पाहिजे की अपमान करणाऱ्याला देखील स्वतःची लाज वाटली पाहिजे. कारण प्रत्येक वेळी जर आपण रागराग चिडचिड करून दुसऱ्याचं तोंड बंद करत राहिलो तर समोरचा अपमान करणारा माणूस आणि तुमच्यात काहीही फरक दिसणार नाही. त्यामुळे शक्य तितके शांत राहा. अपमान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नकारात्मक दृष्टीने बघू नका. म्हणजे समजा एखादी व्यक्ती आपल्या इकॉनॉमिक कंडिशनबद्दल सतत बोलत असेल तर कदाचित आपली इकॉनॉमिक कंडिशन चांगली सुधारावी यासाठी ती व्यक्ती आपल्याला बोलत आहे असे कन्सिडर करा आणि आपली इकॉनॉमिक कंडिशन चांगली करून प्रगती करून त्यांना दाखवा. यात सर्वस्वी आपलाच फायदा होईल. आणि या उलट जर का तुम्ही त्या व्यक्तीला आर्थिक परिस्थितीवरून ती बोलत आहे म्हणून तिचा पण अपमान कराल आणि स्वतः पण तुम्ही दुःखी व्हाल आणि असा विचार कराल की ती व्यक्ती मला आर्थिक परिस्थितीवरून बोलत आहे, माझा अपमान करत आहे, असा विचार करून तुम्ही स्वतःला त्रास करून घ्याल तर सर्वस्वी यात तुमचेच नुकसान आहे आणि त्या ठिकाणी तुमची प्रगती थांबेल. म्हणून नेहमी त्रास करून घेण्यापेक्षा त्याच्यामध्ये आपलं काय भलं आहे हे शोधायला शिका. कधी कधी एखाद्या व्यक्तीने आपला अपमान केला तर आपण त्याला इतके वाईट बोलतो, इतके वाईट शब्द बोलतो की त्याला त्यातून एक नवीन चान्स भेटतो तुमचा अपमान करण्याचा. आणि मग काय, ती समोरची व्यक्ती ही गप्प राहत नाही आणि तुमचा अधिकच अपमान करायला सुरुवात करते आणि सर्वांसमोर तुम्हाला लज्जित व्हावं लागतं. म्हणून ज्यावेळी तुम्हाला काहीही बोलायला सुचत नसेल त्यावेळी शांत राहा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करा. तुम्ही जेवढे दुर्लक्ष कराल ना तेवढेच ती व्यक्ती शांत होईल.
मित्रांनो, अपमान करणाऱ्या व्यक्तीला इग्नोर करायला शिका आणि जेव्हा तुम्ही इग्नोर कराल ना त्यावेळी समोरची व्यक्ती अपमानित होईल आणि त्या व्यक्तीला समजेल की आपल्या बोलण्याचा तर काहीच फरक पडत नाहीये. फ्रेंड्स, कधी कधी आपल्या फ्रेंड्समध्ये देखील आपल्याला कोणीतरी काहीतरी असं बोलतं की आपल्याला अपमानित करतं, त्यामुळे आपण दुःखी होतो आणि त्या गोष्टी आपण सहन करू शकत नाही. त्यावेळी रडत न बसता, दुःखी न होता तुम्ही तुमच्या फ्रेंडला हळूवार आवाजात विचारा की तू मला असं का बोललास, मला आवडलं नाही, नेक्स्ट टाइम प्लीज तू मला असं बोलू नको, तुझ्या लक्षात आलं नसेल पण यात माझा अपमान झाला, मी दुःखी झालो. यामुळे काय होईल की तुमच्या फ्रेंडला त्याची चूक लक्षात येईल आणि तो पुन्हा तुमचा अपमान नाही करणार आणि तुमची फ्रेंडशिप देखील चांगली मेंटेन होईल. मित्रांनो, कधीकधी नातेवाईकांमध्ये असे लोक असतात ज्यांच्याशी आपण कधी रिलेशन तोडू शकत नाही, कारण ते सर्वात जवळचे असतात आणि अशामध्ये जर त्यांनी आपला अपमान केला तर त्यांना उलटसुलट वाईट साईट काही बोलून त्यांचा अपमान करू नका. त्यांना चांगल्या भाषेतच विचारा, तुमच्या बोलण्यातून माझा अपमान होतोय असं त्यांना सांगा, तुम्हाला या गोष्टीमुळे हर्ट झाले असं त्यांना सांगा. त्यामुळे त्यांना त्यांची चूक लक्षात येईल आणि परत ते तुमचा अपमान करणार नाहीत. कारण इथे प्रत्येकालाच नातेसंबंध चांगले टिकवायचे असतात आणि जर का तुम्ही त्यांची चूक लक्षात न आणून देता त्यांचा अपमान केला तर तुमचे नातेसंबंध तुटून जातील. एक लक्षात घ्या की खराब पाणीसुद्धा आग विझवण्यासाठी वापरले जाऊ शकते. तसंच आपल्या आयुष्यामध्ये देखील कधी कोणी आपल्या उपयोगी पडेल सांगता येत नाही, म्हणून कोणाशी रिलेशन तुटेल असे बोलू नका. आणि जर का आपण काही चुकीचं केलं तर सगळ्याच रिलेटिव्हमध्ये तुमचं एक बॅड इम्प्रेशन पडेल. अपमान करणाऱ्या व्यक्तींना कधी टाळू नका, उलट त्यांच्या नजरेला नजर देऊन बोलायला शिका. आणि जर काही ते अपमानासोबत बोलत असतील त्यावेळी मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुमचे दुर्लक्ष करणे हाच एक अपमानाचा मोठा बदला असेल. कधी कधी काय होतं की आपल्याला खूप सिंपल असं राहण्याची सवय असते. जरी आपल्याकडे सर्व काही गोष्टी असल्या तरी केवळ आपल्याला सिंपल राहण्याची सवय असते, म्हणून आपण सिंपल आवरून असं फंक्शनमध्ये जातो. तेव्हा मग कधी तुमच्या एका रिलेटिव्हने तुम्हाला म्हटलं, काय किती सिंपल आहेस, कधी कोणत्या चांगल्या गोष्टी घेणं तुमच्यासारख्या लोकांना जमणारच नाही. तेव्हा लगेच चिडून तुम्ही म्हणायला चालू करता, तुला काय मी गरीब वाटले काय, माझी किती प्रॉपर्टी आहे तुला माहीत आहे का, इकडे पैसे मी इन्व्हेस्टमेंट केले आहेत, तिकडे पैसे मी इन्व्हेस्टमेंट केले आहेत. आणि मग तुम्ही काय करता, अशा सर्व गोष्टी सर्वांसमोर शो ऑफ करता. असं शो ऑफ करण्यापेक्षा त्याही फक्त समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून घ्या आणि शांत बसा. तुम्हाला कितीही राग आला तरी तुम्ही शांत बसा. मग नेक्स्ट टाइम तुम्ही अगदी छान आवरून जा. मग बघा त्या समोरच्या व्यक्तीला वाटेल आपण तर कुणाला बोलून गेलो जो आपल्यापेक्षा भारी आहे. म्हणून कधी कधी अपमान केल्यावर शांत बसणेच खूप चांगले असते. आणि कधी कधी जी व्यक्ती आपल्याला अपमान करत असते ती आपल्याला माहीत असते, की आपल्याला माहीत असतं की कोण आपला अपमान करत असतं, म्हणून आपण आपल्या चांगल्या गोष्टी तिला सांगत नसतो. आपण तिला चांगल्या गोष्टी जर सांगितल्या तर ती आपल्यावर जळते, म्हणून आपण तिला सांगत नसतो. पण त्या व्यक्तीला आपल्याकडून माहिती काढून घ्यायची असते, म्हणून ती आपला अपमान करत असते, जेणेकरून आपण रागामध्ये तिला आपल्या सर्व चांगल्या गोष्टी सांगू. म्हणून मित्रांनो, नेहमी हुशारकीनं वागलं पाहिजे आणि बोलणार आहे ना त्या व्यक्तीला बोलू द्या. एक वेळेस कंटाळा आला तर ती व्यक्ती गप्प बसते. आणि काही काही व्यक्ती तर अशा असतात की त्यांचा स्वभावच असा बनलेला असतो की त्या सतत ते दुसऱ्यांचा अपमान करत असतात. मग ज्या व्यक्तीचा स्वभावच अपमान करण्याचा आहे त्या व्यक्तीच्या कोणत्याही गोष्टी पर्सनली घेऊ नका, कारण अशा व्यक्तींना कितीही समजावून सांगितले तरी त्या बदलत नाहीत. मग त्यांच्या पाठीमागे आपली एनर्जी तुम्ही कधीच वाया घालवू नका. कधी कधी काही व्यक्ती चेष्टेमध्ये अशा गोष्टी आपल्याला बोलून जातात की मग आपल्याला अपमान झाल्यासारखे फील होते. मग त्या क्षणी रिॲक्ट न होता हसून आणि परत एकदा एक शब्द समोरच्याला काहीतरी बोलून तिथल्या तिथे गोष्टी मिटवायच्या. कारण कधी कधी समोरच्याचा आपला अपमान करणे हा हेतू नसतोच, त्याने चुकून चेष्टेमध्ये एखादी गोष्ट बोललेली असते, मग ती आपल्या मनाला लावून नाही घ्यायची. आपण देखील चेष्टेमध्ये त्याला एखादी गोष्ट बोलायची, म्हणजे आपल्या मनाचे देखील समाधान होईल आणि समोरच्याचा पर्सनही आपल्यामुळे हर्ट होणार नाही. एखाद्या वेळेस अशा गोष्टी होतात की आपली एक खूप जवळची फ्रेंड आपल्याला बाहेर कुठेतरी दिसते आणि ती आपल्याला बघून न बघितल्यासारखे करते आणि ती आपल्याला स्माईलसुद्धा देत नाही. आणि मग आपल्या मनात विचार यायला चालू होतात की काय हिला ॲटिट्यूड चढला आहे, किती अपमानित केलं हिनं मला, इतकी जवळची असून मला इग्नोर करते काय, काय समजते काय स्वतःला. पण असे लगेच रागराग न करता एक मिनिट शांत विचार करा, नक्की काय झालं असेल याचा विचार करा. आणि मग थोड्या दिवसांनी आपल्याला कळतं की आपल्या जवळच्या फ्रेंडचा एखादा क्लोज पर्सनचा मृत्यू झाला होता त्यावेळी, म्हणून ती दुःखात होती, म्हणून आपल्यासोबत असं वागली होती. आणि मग त्यावेळी आपल्याला आपली चूक कळते. म्हणून प्रत्येक वेळी समोरच्याचा आपला अपमान करण्याचा हेतू नसतो हे लक्षात घ्या. मित्रांनो, आपल्या आयुष्यात काही गोल्स आपल्याला अचीव करायचे असतात, त्यावेळी आपल्याला अपमान, दुःख या गोष्टी सोसाव्या लागतात, तर त्या जरूर सोसाव्यात. कारण ज्यावेळी हिरा तयार होत असतो त्यावेळी त्याला खूप घाव सहन करावे लागतात आणि तो एक तेजस्वी हिरा बनतो. त्याचप्रमाणे आपल्याला देखील हे घाव सहन करावे लागतात. म्हणून कोणी जर अपमानास्पद बोलत असेल तर त्यांना इग्नोर करायला शिका आणि फक्त आपले गोल्स अचीव करण्याकडे लक्ष द्या. एक दिवस आपलाही देखील येईलच ना, त्यावेळी अपमान करणारी व्यक्ती तुमच्याकडे स्वतः येईल आणि तुमची माफी मागेल.
पण काही वेळा फ्रेंड्स असं होतं की अपमान करणाऱ्या व्यक्तीपुढे आपण शांतच बसतो, प्रत्येक वेळेस त्याच्या सगळ्या गोष्टी सहन करतो. मग त्या समोरच्या व्यक्तीलाही अपमान करण्याची सवय लागते आणि सगळ्या लोकांमध्ये आपली मजा बनून जाते. तसंही कधी होऊ देऊ नका. एखादी व्यक्ती विनाकारण आपला वारंवार अपमान करत असेल तर तिला एकदाच कडक शब्दांमध्ये असं उत्तर द्या की मग परत ती व्यक्ती तुमच्या नादाला लागणार नाही, तुमचा अपमान करण्याचा विचार देखील करणार नाही आणि सरळ तुम्ही तिथून निघून जा. जिथे कुठे असाल तिथून तुम्ही निघून जा. कारण आपण काय आहोत याची जाणीव पण कधी कधी अशा व्यक्तींना करून देणे गरजेचं असते. मित्रांनो, तुम्ही जर अशा प्रकारे अपमानाचा बदला घ्याल आणि बोलण्यापेक्षा कृतीमधून करून दाखवाल आणि अपमानाचा असा बदला घ्याल तर नक्कीच अपमान करणारी लोकं एक दिवस तुमच्या पायाच पडतील. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.